पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यातील कुंडमळा या पर्यटन स्थळी आज एक मोठा दुर्दैवी अपघात झालेला आहे कुंडमळा या ठिकाणी पाहू शकतो की हा धबधब्यावर असलेला हा जो पूल आहे हा पादचारी पूल आहे आणि या पुलावरून दुचाकी वाहन देखील जात होती हा पूल आज दुपारी अचानक कोसळला आहे आणि या अपघातात जवळपास वीस पंचवीस जण बुडाले अशी माहितीही मिळत आहे ज्यावेळेस हा अपघात झाला त्यावेळी या ठिकाणी एक स्वप्नील कोलम नावाचे तरुण देखील होते त्यांनी या ठिकाणी हा सगळा अपघात पाहलाय नेमकं काय झालं होतं किती लोक होते आणि किती लोक पाण्यात वाहून गेली आहेत नमस्कार माझं नाव स्वप्नील कोल्लम आज सकाळी मी कुंडामळ्यामध्ये माझ्या फॅमिली संगत आलो होतो माझा भाऊ मी वहिनी आणि माझी बायको असे चौघ जण आलो होतो तर इकडनं आम्ही या ब्रिजवरनं पलीकडं क्रॉस करून तिकडे बसलो होतो निघण्याची वेळ झाली होती एक साडेतीन साडेतीन वाजले असतील तर तिकड तीन वाजता आम्ही तिकडनं निघायचा विचार केला जेव्हा निघलो त्या ब्रिजच्या बरोबर त्या पॉइंटला जिथनं ते ब्रिज कोसळलाय बरोबर तिथंच आम्ही चौघ तिथं थांबलो होतो तर तो कोसळला तिथनं एक म्हदाऱ्याला वाचवलं आणि बाकीचे सगळे पाच पन्नास लोक सगळे एकदमच अडकले होते इकडनं दोन चार गाड्या आणि तिकडनं दोन तीन गाड्या मध्ये मध्ये होते आणि सगळी इकडं इकडनं सगळा गर्दीचा पट्टा होता म्हणजे पाच पन्नास लोक पाच पन्नास पेक्षा जास्तच लोक होती आणि जेव्हा तो ब्रिज कोसळला चार पाच जण त्या ब्रिज ब्रिजमधनं बाहेर फेकली गेली आणि बाकीची सगळी अडकली इथं मग हळूहळू दोन चार दोन चार करत सगळ्यांना उडून वरती काढलं पली एक पलीकडच्या बाजूने एक शिडी आहे तिकडनं सगळी बाहेर पडली आणि काही जण इकडच्या बाजूनी बाहेर पडली असा तो प्रसंग आहे हे हा गावा गावकऱ्यांनी लोकांनी त्यांच्या सोयीसाठी बांधलेला ब्रिज आहे तर खर तर इथं सिक्युरिटी लावली पाहिजे होती जेणेकरून का हा अपघात टळला गेला असता पण गाड्या आणि पर्यटन एकसंगत त्या ब्रिजवरती थांबल्यामुळे हा अपघात घडलेला आहे एकूणच किती जण त्या ठिकाणी होते आणि किती जण पाण्यात वाहून गेले त्याविषयी काही माहिती मिळाली का आणि जेव्हा हा पूल पडत होता त्यावेळेस त्यांची म्हणजे नेमकं किती भेदरले होते लोक आम्ही आम्ही स्वतः स्वतः सर्वे शॉक मध्ये होता माझा भाऊ माझ्या समोरच होता त्यांनी एका माजाराला बाहेर काढलं आम्ही खरंच शॉक मध्ये होतो आम्हाला वाटलं की पलीकडचाही ब्रिज पडतो काय आम्ही घाबरून लवकरात लवकर पलीकडं गाठलं हा ब्रिज जो आहे हा पडला त्याच्या पलीकडं त्या शेंडाला जिथं पोलीस थांबलेत त्या पोलिसांच्या बरोबर तिथं थांबलो होतो तो रेड शीट टी शर्ट जो माणूस थांबलेला आहे त्याच्या तिथंच बरोबर आम्ही चौघा जण होतो आणि म्हणून तर आम्ही तिकडनं पळ काढला आणि म्हणून तर तिकडच्या बाजूनी लोकांनी मग पटापटा दोन जणांना आम्ही वाचवलं बाकीचे जे पन्नास साठ जण होती ती हळूहळू मदतीने तिकडचे एक जी शिडी आहे तिथनं वरती आले आणि इकडनं काही इकडच्या बाजूला वाचले अत्यंत दुर्दैवी घटना या ठिकाणी घडलेली आहे आज रविवार पर्यटनाचा दिवस होता पर्यटक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आले होते आणि अशात हा अपघात झालेला आहे हा जो जुना पूल होता खर तर हा जो पूल आहे याला प्रशासनानं वहिवाटीसाठी बंद करायला होतं मात्र जिल्हा प्रशासनानं हा पूल वहिवाटीसाठी बंद न केल्यामुळे या ठिकाणी आज एक मोठा अनर्थ घडला